आयुष्यात बदल घडवणारे सुंदर असे विचार. असे छान छान विचार पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, पश्चाताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीच भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हे जीवनाचे खरे सुख आहे. दुसरी, जशी जुन्या वस्तूची आपल्या घरात किंमत नसते व कमी होते, तशीच प्रत्येक माणसाची किंमत आपल्या आयुष्यात कमी होत असते. तिसरी, जबरदस्तीने आपल्या आयुष्यात कुणालाही आणू नका, कारण योग्य वेळ ही त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणतातच. चौथी, कुणी अचानक बदलत नसतं आणि असं सोडूनही जात नसतं. त्याची सुरुवात खूप आधीपासून झालेली असते आणि तसे सिग्नल पण ते देतात, पण ते आपल्याला कळत नाही. जरी ते समजले तरी आपण त्याला दुर्लक्ष करत असतो, कारण आपला विश्वास असतो त्याच्यावर. पण जेव्हा तो अचानक धक्का पोहोचवतात तेव्हा कळतं की ते सगळं प्लॅनिंग करून होतं. 5. घराबाहेर पडल्याशिवाय माणसाला कोणत्याच गोष्टीची किंमत कळत नसते. एकदा घराबाहेर जाऊन पाहावं, खरं आयुष्य काय असतं समजून जाईल. 6. आयुष्यात तुम्ही कुणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्की करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कुणाला पडतो, बस त्या व्यक्तीसाठी जगायला सुरुवात करा. 7. लोक आपल्याबद्दल काय बोलतात याचा विचार न करता लोक आपल्याबद्दल असे का बोलतात याचा विचार करा. 8. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजला असाल तो हिरासुद्धा असू शकतो. 9. भूक आहे तेवढे खाणे प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही संस्कृती. 10. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रापासून नेहमी सावध राहा. हे विचार कसे वाटले हे नक्की सांगा. धन्यवाद.